पुणे जिल्ह्यातील आंबेगाव विधानसभेत शरद पवार आणि अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या समोरच तुफान राडा झाला. मंत्री वळसे पाटील आणि देवदत्त निकमांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमकही उडाली. शरद पवार गटाकडून इच्छुक असणाऱ्या देवदत्त निकमांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आज पाहायला मिळालं. दिलीप वळसेंच्या समोरच हा गदारोळ झाला. भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हा गोंधळ झालाय. मात्र त्यामुळे आगामी विधानसभेची किनार या घटनेला आहे. आजच्या सर्वसाधारण सभेत बसण्याच्या मुद्द्यावरून वळसे आणि निकमांचे समर्थक एकमेकांमध्ये भिडले. दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी झाल्यानं सभेत मोठा गदारोळ झाला. काहींनी खुर्च्याही नाचवल्या. वळसे पाटलांसमोरच हा गोंधळ झाला. वळसे पाटलांनी विनवणी केल्यानंतरही कार्यकर्त्यांचा गदारोळ सुरूच होता. शेवटी पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. त्यानंतर वातावरण निवळले आणि वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली. Bureau report, Zanzavat news, Pargaon.